आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
टाकळी कुंभकर्ण येथील माऊली ज्ञानतीर्थ कनिष्ठ महाविद्यालयात बारावीच्या परीक्षा संपन्न झाल्या. परभणी तालुक्यातील टाकळी कुंभकर्ण येथील माऊली ज्ञानतीर्थ स्वतंत्र कनिष्ठ महाविद्यालयात बारावीच्या परीक्षेचा आज अंतिम पेपर संपन्न झाला. यंदाही या केंद्रावर बारावीच्या परीक्षा अतिशय चांगल्या वातावरणात संपन्न झाल्या. केंद्र क्रमांक सहाशे पंचवीस असणाऱ्या या महाविद्यालयात बावीस हॉलमध्ये परीक्षणार्थी विद्यार्थ्यांची आसन व्यवस्था करण्यात आली होती. तसेच प्रत्येक हॉलमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले होते. एकूण बत्तीस सीसीटीव्ही कॅमेरे ऑडिओ आणि व्हिडिओ होते आणि संपूर्ण महाविद्यालयाचा परिसर हा या कॅमेऱ्याच्या अंतर्गत होता. सुरक्षेच्या उपाययोजनेच्या माध्यमातून अतिशय चोख पद्धतीने नियंत्रण ठेवण्यात आले होते. यामुळे महाविद्यालयाच्या परीक्षा परिसरात कुठलाही उपद्रव्य मूल्य होऊ नये यासाठी पुरेपूर काळजी घेण्यात आली. तसेच केंद्राच्या तिन्ही बाजूला असणाऱ्या रस्त्यांवर सुरक्षित अंतर ठेवण्याच्या दृष्टिकोनातून काळजीपूर्वक लक्ष देण्यात आले होते, अशी माहिती या केंद्राचे प्रमुख घोडके यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. पाहूया सविस्तर वृत्तांत शिव भीम क्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
केंद्र क्रमांक सहाशे पंचवीसचा केंद्र संचालक या नात्याने आवर्जून काही नोंदी आपल्यासमोर ठेवू इच्छितो की या केंद्रावर एकूण जास्तीत जास्त बावीस हॉल होते, पण इथे बत्तीस कॅमेरे आहेत. जे कॅमेरे ऑडिओ व्हिडिओ दोन्ही सहित आहेत, सद्यस्थितीतही कार्यरत आहेत. परिसर देखील या कॅमेऱ्यांच्या मध्ये येतो. या केंद्रावर बाहेरचा कुठलाही उपद्रव नाही. मी ही जी परीक्षा मी घेतोय ही माझ्या सेवेच्या कालावधीमधील बारावीची शेवटची परीक्षा आहे, पण ही पहिलीच परीक्षा मी अशा पद्धतीने या केंद्रावर असलेले प्राचार्य यांच्या मदतीने अशा पद्धतीने घेतलेली आहे की तीनही बाजूला जिकडून रस्ते येतात त्या ठिकाणी आपण चुना मारून परीक्षा घेतलेली आहे. याच्या अगोदर मी सुद्धा कधीही अशी परीक्षा घेतलेली नाही. इलेक्शनच्या ड्युटीचं काम ज्या पद्धतीने करतो तशा पद्धतीने सहकार्याच्या माध्यमातून ही परीक्षा झालेली आहे. एकाही विद्यार्थ्याकडे आम्ही अगदी काळजीपूर्वक चेक केल्यामुळे एकाही विद्यार्थ्याकडे कॉपी आढळून आलेली नाही. कुठल्याही विद्यार्थ्यांनी आम्हाला वेगळी अरेरावीची, पालकांनी अरेरावीची भाषा वापरलेली नाही. शिवाय कोणत्याही विद्यार्थ्याच्या प्रश्नपत्रिकेवर कुठल्याही प्रकारचं मार्किंग आढळलेलं नाही. इथे बसण्याची व्यवस्था ड्वेल डेस्कची आहे, अगदी चांगल्या पद्धतीची व्यवस्था आहे. हे उत्तम सेंटर एक अनुभवाला आलं, हीच माझी या केंद्राच्या बाबतीतली प्रतिक्रिया असेल. मी असंही म्हणेल की आपण असं विचारलं की जिल्हाभर कशा परीक्षा झाल्या, कॉपी केस झाल्या का? प्रतिवर्षापेक्षा यावर्षी निश्चितपणाने कॉपी प्रकरणाला आळा बसलेलाच आहे. पण मला व्यक्तिगत असं वाटतं की ही प्रक्रिया त्यातले काही लूज फॉल्स दुरुस्त करून सलग तीन वर्ष जरी चालवली तरीही विद्यार्थी पुन्हा कॉपीच्या मार्गाला लावल्या जाणार नाही, लागणार नाही, या पद्धतीची प्रक्रिया निश्चितपणाने होऊ शकेल. प्रशासन आणि शासन आणि सर्व परीक्षेच्या कामकाजामध्ये कार्यरत असलेला स्टाफ यांनी जर मनावर घेतलं तर जिल्ह्यातच नाही तर कुठेही राज्यात कॉपी होऊ शकत नाही असं मला व्यक्तिशः वाटतं.